Maharashtra एसटी कामगार संघटनेचा, Maharashtra एसटी कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणताय देणार नाही, कोण म्हणताय देणार नाही? हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. Maharashtra एसटी कामगार संघटनेचा Maharashtra.
अंगावर काटे उभे राहायचे. परंतु काही कालानंतर हे सगळं विस्कळीत होताना दिसलं की ह्या आदिवासी जातीसंबंधी आपल्याला दाखले मिळावे म्हणून आंदोलन, सभा किंवा याबाबतच्या काही कार्यपद्धती बंद झाल्यात काय असं वाटायला लागलं होतं. परंतु मी जाधव साहेबांचं खूप आभार मानतोय आणि जेवढे लोक आपल्या या छत्तीस जिल्ह्यामध्ये उपोषणाला बसले होते त्यांचं खूप मी
बॅनर घ्या ना, बॅनर.
सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि नेमकं काय मागणी आहे?
अ, माझं नाव वसंत दिनकर वास्के. Maharashtra राज्य परिवहन महामंडळात मी नोकरीला होतो, उरण आगार, बॉम्बे डिव्हिजन, मुंबई डिव्हिजनमध्ये. आमचं आता मागणं म्हणजे हेच आहे की जी आमची उर्वरित थकबाकी जी राहिलेली आहे ती उर्वरित थकबाकी आम्हाला लवकरात लवकर मिळावी. कारण दोन हजार सोळापासूनचं आमचं राहिलेला जो काही थकबाकी आहे, फरक आहे, जे आमच्या पैशाचं वाटप केलं होतं ते, आणि विशेषतः म्हणजे पाठीमागं जो गेला एक सहा महिने काही लोकांनी जो मोठा संप केला होता, म्हणजे एस टी महामंडळाचा याच्यात संप झाला होता, इतिहासात तो मोठा संप होता. त्यावेळेला जी काय पैशाची म्हणजे कर्मचाऱ्यांना जी काय पगारवाढ दिलेली गेलेली आहे, उदाहरणार्थ पाच हजार, चार हजार, अडीच हजार ही जी वाढ दिलेली आहे ही ह्याच्यामुळं एक समतोल बिघडलेला आहे. आणि आमचं म्हणणं होतं की ती कसं समतोल बिघडलं आहे आणि कर्मचाऱ्यांच्यावर किती अन्याय झाला आहे, जुन्या कर्मचाऱ्यांना त्यांच्यापासून म्हणजे मोठा म्हणजे त्यांचं नुकसान झालेलं आहे. आमचं एवढीच मागणं होते की गव्हर्नमेंटचा जो नियम आहे की समान कायदा समान हे वापरा, बेसिक वापरा. म्हणजे उदाहरणार्थ समजा आमचा नवीन ड्रायव्हर कंडक्टर त्यावेळेला होता, त्याला अकरा ते साडे अकरा हजार रुपये बेसिक असायचं. तर आमचं म्हणणं एवढंच होतं की शासनाच्या नियमाप्रमाणे त्याला बेसिक द्या, किमान अठरा हजार ते एकोणीस हजार त्याचा बेसिक असावा आणि तिथून पुढचा हे करा, म्हणजे मूळ पगार तेवढा हवा. ही आमची मागणी होती आणि ती रास्त होती. पण आता यांनी काय केलं, ते देताना त्यावेळेचे परिवहन मंत्री आदरणीय अनिलजी परब साहेब होते आणि घेणारे आमचे जरा जे होते तिथं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांना ती काय मांडणी करता आली नाही आहे आणि ती मांडणी चुकल्यामुळं अडी पाच, चार आणि अडीच अशी मांडणी केल्यामुळं तिथून मोठा कामगारात असंतोष पा आमचं तरी म्हणणं आहे आणि आमच्या नेतृत्वानं ती मागणी कशी चुकलेली आहे आणि ती कोणत्या प्रकारे द्यावी ह्याची विचारविनिमय बैठक घेऊन त्यांना सांगितलेलं आहे. सर्वसामान्य सर्वांना किमान बेसिकमध्ये पाच हजाराची सरसकट ती वाढ द्या, म्हणजे ही जी अनादंदी झालेली आहे, ही जी काय माजलेली आपले कामगाराचा असंतोष माजला आहे तो कुठेतरी थांबेल. आणि तर त्यांनी आम्हाला सरकारनं आश्वासित केलं आहे की तो आमच्या गोंधळ लक्षात आलेला आहे, आम्ही आणून दिला. तर त्यांनी सांगितलं तर साठ एक दिवसात आम्ही तुमच्या याच्यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या साहेबात बैठ सोबत बैठक लावू आणि हा तुमचा निर्णय तडीस लिहू. मग ते आश्वासनच नुसतं राहिलं, गेले चार महिने होऊन गेलं पण त्याच्या अजून काही झालंच नाही आहे. त्यानंतरचा डी एचा फरक, डी ए आता शा कर्मचाऱ्यांना जो डी ए मिळतो तो आम्हाला अजून मिळत नाही आहे. म्हणून ती घोषणामध्ये केली बेचाळीस टक्के काय चव्वेचाळीस टक्के, पण आम्हाला तो अजून मिळत नाही आहे. वास्तविक आमचे ते सात सात टक्के, तीन तीन टक्के, चार चार टक्के अजून बी आहे. आता शासनाला जी आर काढलाय मला वाटतं शेहेचाळीस टक्क्याचा काहीतरी आहे, अठ्ठेचाळीसचा, पण आम्हाला एस टीला अजून बेचाळीस टक्के त्यांनी जी आर डिक्लेअर केले पण दिलेलं नाही आहे अजून. तर आमचं म्हणणं आहे की तो एक उर्वरित आहे तो एक द्यावा, कारण आता काही दिवसातच आपल्या Maharashtra त निवडणुका येत आहेत लोकसभेच्या आणि विधानसभेचा. त्या अनुषंगानं पुन्हा जर का समजा आचारसंहिता लागली तर पुन्हा आम्हाला दोन तीन वर्ष तर कोण आमच्याकडे लक्ष देणार नाही आहे. आणि एष्टकरी आमचे जे एस टीचे कष्टकरी आहेत हे सगळे गोरगरीब घरातले शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि ह्यांचा हा संसार किंवा मुलाबाळांचं शिक्षण हे आमच्या पगारावरच होत असतं. त्यामुळं पूर्ण Maharashtra त जर पगार कुणाला कमी असेल तर तो केवळ एस टी कर्मचाऱ्यांना कमी आहे, ही या सरकारना सुद्धा माहिती आहे. परंतु त्या सरकारनं आमची काळजी घेऊन मी तर म्हणतो आता दिवस ठीक आहे, आम्हाला मान्य आहे, त्यांच्या पाठीमागं सुद्धा भरपूर हे आहे, कारण आता Maharashtra त जिकडे तिकडे आंदोलनं चालू आहेत. पण आमच्या एस टीचं आंदोलन हे काय आंदोलन आमचं काय जगावेगळं नाही आहे, कारण आम्ही फक्त आमच्या पोटासाठी आणि फक्त पगारवाढ वेतन मागतोय, वेतनाव्यतिरिक्त आमची काही या मागणी नाही. कारण Maharashtra सरकारनं ज्या प्रमाणात आता गोरगरिबांना किंवा लोकांसाठी सवलती जाहीर केलेल्या आहेत त्याचप्रमाणे फक्त एस टी कामगारांचा पगारसुद्धा शासनाच्या पगारा एवढा द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. माफक अपेक्षा आहे की सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच आम्हाला वेतन मिळावं, एवढीच आमची माफक आहे, त्यांनी पूर्ण करावी असं आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
जर जर तुमचा अ, मागण्या नाही पूर्ण केलं तर?
हा, आमच्या जर काय मागण्या ह्या पूर्ण झाल्या नाहीत, जर आमच्या या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हाला त्याचा विचार करावा लागेल आणि तो विचार आमच्या आता नेतृत्वाच्या वरती बैठका चालू आहेत, पण आम्हाला ते आंदोलन शक्यतो तीव्र करावं लागेल. कारण हे जर आंदोलन आता आम्ही मुंबई Maharashtra मध्ये पूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक विभागीय कार्यालयावर हे चालू आहे, पण हे आम्हाला पुन्हा डेपो लेवलला न्यावं लागेल किंवा डेपो लेवलला जर नेलं तर नाहक याचा प्रवाशांना सुद्धा त्रास होऊ शकतो भविष्यात, पण तो त्रास आम्हाला द्यायचा नाही आहे. आज हे आम्ही प्रवाशांना दैवत मानलेलं आहे, प्रवासी आमचे देवता आहेत आणि त्यांना आम्हाला त्रास द्यायचा नाही, ही आमची प्रामाणिकपणे भूमिका आहे. तर प्रामाणिक या सरकारने सुद्धा न प्रवाशाला त्रास व्हावा न एस टी कर्मचाऱ्यांना कुठला त्रास व्हावा याची दोन्हींचा विचार करून याच्यातून त्यांनी कुठेतरी आपली सांगड घालावी आणि एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आणि आम्हालाही अपेक्षित आहे ते आम्हाला नक्कीच न्याय देतील. ते पुढच्या होणाऱ्या सगळ्या प्रकारची जबाबदारी हे एस टी कर्मचाऱ्यावर नाही किंवा सरकारवर न येता मग सगळा प्रश्न व्यवस्थित सुटेल, अन्यथा संघर्ष अटळ आहे.
ओके. तुमचं नाव?
वसंत.
त्यांचा आम्ही एस टीत काम करतो, पण आमच्या कर्मचाऱ्यांना जो पा फ्री पास असतो तो फ्री पास दोन महिनेच दिला जातो वर्षातून. परंतु आमची एक प्रमुख मागणी आहे की आम्ही एस टीच्या माध्यमातून सगळ्या Maharashtra तील जनतेची सेवा करतो. हे शासन सर्व घटकांना सोयी सवलती देतं, पण कर जे ह्या से महामंडळात जे काम करतात त्या कर्मचाऱ्यांना किंवा सेवानिवृत्त जे आमचे कर्मचारी होतात त्यांना वर्षभराचा पास मिळावा ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आमची आर्थिक परिस्थिती सगळ्या Maharashtra मध्ये जगजाहीर आहे. त्या त्या दृष्टीने आम्ही कॅशलेस आरोग्य योजनेची शासनाच्या धर्तीवर जे काही त्या पोलिसांना किंवा जी काय इतर महामंडळ इतर महामंडळांना ज्या काही कॅशलेस योजना आहे ती आम्ही त्याची मागणी केलेली आहे. पण त्याच्यावर चर्चा खूप झाल्या, पण अजून त्याची अंमलबजावणी काही होत नाही आहे. ही एक आम्ही महत्त्वाची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आमचे एक शिस्त आणि आवेदन कार्यपद्धती जी आमची महत्त्वाची पहिल्यापासून जी मागणी आहे की ज्याच्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांची खूप त्यामध्ये छळवणूक होते की पिळवणूक होते, ह्या बाबतीत आमच्या कर्मचाऱ्यांनी फार नाराजी आहे आणि ती त्याच्यावर आमच्या संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही मांडणी केलेली आहे की शिस्त आणि आवेदन का कार्यपद्धती जी आहे ती सुधारावी. तिच्यामध्ये जे काय अना म्हणजे अमानुष अशा शिक्षा आहेत की क कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढी आठ आठ नऊ नऊ रोखणं किंवा कर्मचाऱ्यांना मनाला येईल त्याप्रमाणे निलंबित करणं, छोट्या छोट्या कारणासाठी मनाला येईल त्याप्रमाणे अधिकारी त्यांचे वापर करतात. ही शिस्त आणि का आवेदन कार्यपद्धती बदलावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याचबरोबर आमच्या ज्या काही ह्या आर्थिक मागण्या ज्या आम्ही वेळोवेळी मांडत आलेलो आहे, ज्या आम्हाला शासनाने कागदावरती आम्हाला लेखी दिलेल्या आहेत की आम्ही ह्याच्यावरती निर्णय घेऊ, पण ती त्याच्यावर अद्यापपर्यंत काही अंमलबजावणी होत नाही. तर त्या बाबतीत
सर, अ, तुम्हाला असं वाटतंय तो तुमचं जे काय मागणी आहे वेतनसाठी किंवा जे काही फॅसिलिटीज वगैरे आहे, पण तुम्हाला असं वाटतंय तुमचं जे आंदोलन आहे हे बी एस टी सारखं मोठं आंदोलन होऊ शकतो का इन फ्युचरमध्ये?
निश्चित निश्चितच होऊ शकतं. यापूर्वी देखील आमच्या कर्मचाऱ्यांनी दाखवून दिले आहे. जवळ सहा साडेसहा महिने आमचे लोक या ठिकाणी आझाद मैदानात आंदोलन झालेलं होतं आणि शासनापर्यंत आम्ही प आता जसे आम्ही म्हणलं की आम्हाला प्रवाशांना त्रास द्यायचा नाही आहे, प्रवाशांना आम्ही दैवत मानतो. आम्हाला प्रवाशांना त्रास न देता शासनाशी उत्तम समन्वय साधून आम्हाला ह्यातून मार्ग काढायचा आहे. परंतु जर शासन ह्यातनं जर आमच्या या आंदोलनाची सध्या दखल घेत नसेल तर निश्चितच याची तीव्रता वाढवून आम्हाला यामध्ये आमची तीव्रता वाढेल आणि जर त्यातून जर काही पुढच्या जर गोष्टी घडल्या आणि प्रवाशांना त्रास झाला तर त्याची निश्चितच जबाबदारी ही शासन आणि प्रशासनाची राहील.
तुमचं नाव सर?
निलेश नार्वे.
सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे आंदोलन?
मी शशिकांत गोरड, Maharashtra एस टी कामगार संघटना मुंबई विभागाचा अध्यक्ष. या ठिकाणी आमच्या काही प्रलंबित आर्थिक मागण्या आहेत, त्या मागण्यांकरता आम्ही गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी बेमुदत उपोषण करीत आहोत. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमचं Maharashtra एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष संदीपजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले केंद्रीय जनरल सेक्रेटरी हनुमंतराव ताटे साहेब यांच्या आदेशानुसार आज Maharashtra राज्यभर आमच्या विविध विभागवार जिल्ह्याच्या ठिकाणी आमचं हे बेमुदत उपोषण आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन करत असताना यापूर्वी अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला या ठिकाणी उपोषण आमचं चालू होतं. त्यावेळेला आदरणीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब यांनी चर्चेसाठी बोलावलं. चर्चा करत असताना आमच्या मागण्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि आम्हाला काही दिवसांचा अवधी द्या, माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर आम्ही चर्चा करून पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला निर्णय देऊ असं सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी लेखी आम्हाला तसं प्रमाणपत्र दिलं, लेखी सांगितलं की बाबा साठ दिवसांमध्ये आम्ही तुमचा हा मागण्यांचा, आर्थिक मागण्यांचा जो तुमच्या हे आहे ते आम्ही पूर्ण करू. पण साठ दिवस आता चार महिने होत आले तरी अद्यापही आम्हाला चर्चेला बोलवलं नाही. आमच्या कामगारांच्या प्रश्नांकडे शासनानं लक्ष दिलेलं नाही आहे. म्हणून पुन्हा एकदा या आंदोलनाचा हत्यार आम्हाला उपसावं लागलेला आहे. आपले Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब एक संवेदनशील व्यक्ती आहेत. त्यांनी या-, यापूर्वीही एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबत एक सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासित केलं होतं. एस टी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असंही ते म्हणाले होते, पण अद्याप त्यांनी आम्हाला काहीही विचारपूस केलेली नाही आहे. आज राज्यभर हे बेमुदत उपोषणाचं आंदोलन करत असताना आमच्या ज्या आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांकरता कुठलीही वाटाघाट अजून तरी झालेली नाही आहे. करारा दोन हजार सोळाच्या करारामध्ये शासनाकडून आम्हाला चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये शासनाकडनं जाहीर करण्यात आले, पण त्याचं योग्य पद्धतीनं पूर्ण रकमेचं त्याच्यामध्ये विवन हे केलेलं नाही आहे, वाटप केलेलं नाही आहे. त्या रकमेतली अजूनही शासनाकडे, प्रशासनाकडे चौदाशे ते पंधराशे कोटी शिल रक्कम शिल्लक आहे असा आमचा दावा आहे. तर त्या बाबतीत जी शिल्लक रक्कम आहे, जी शिल्लक थकबाकी आहे ती सुद्धा आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना ग्रेड पेच्या माध्यमातून अकराशे नव्वद रुपयाप्रमाणे हा जो बेसिकमध्ये हा मर्ज करावा आणि सगळ्या जो काय मध्ये फरक दिला पाच हजार रुपये, चार हजार रुपये आणि अडीच हजार रुपये असे बेसिकमध्ये ॲड केले, तर त्याच्याऐवजी सरसकट पाच हजार रुपये प्रत्येक कर्मचाऱ्याच्या बेसिकमध्ये ॲड करावे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर आम्हाला महागाई भत्त्याचा फरक दिलेला नाही आहे, घर भाड्याचा फरक दिलेला नाही आहे. आमची इन्क्रीमेंट एक टक्क्याने कमी दिली जात होती, तेव्हा इन्क्रिमेंटचा फरकसुद्धा आम्हाला अदा केलेला नाही आहे. आणि सर्वात प्रमुख मागणी म्हणजे सातवा वेतन आयोग जसाच्या तसा Maharashtra एस टी कर्मचाऱ्यांना लागू करावा अशा आमच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर आणखीन काही विविध मागण्या आहेत, जसं की शिस्त
सर, तुम्ही असं पण सांगितलं होतं की तुमचं जे काय तुमचे जे अध्यक्ष आहे त्यांचं बोलणं वगैरे आणि चर्चा आता सुरू आहे मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ सोबत, तर आता काय चालू आहे?
चर्चा अद्याप सुरू नाही आहे. आम्ही चर्चेच्या प्रतीक्षेत आहोत.
त्यांनी काय आश्वासन वगैरे दिले दिली आहे का? काय भेट घेतली?
इथल्या स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करतोय. यांनीही आपल्याला तीन दिवसापासून या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू आहे असं मंत्रालयाला कळवलेलं आहे, पण मंत्रालयाकडून अद्याप तरी आम्हाला चर्चेसाठी आमंत्रित केलेलं नाही आहे.
तुमचं नाव?
मी शशिकांत गोरड, विभागीय अध्यक्ष, Maharashtra एस टी कामगार संघटनेच्या या राज्यव्यापी बेमुदत उपोषणामध्ये आज तीन दिवस झाले तरीसुद्धा सरकारनं त्याची दखल घेतलेली नाही आहे.
हा सर.
आज यानंतरचा आमचा टप्पा होता तो डेपो डेपो लेवलला आंदोलन करून पुन्हा या उपोषणाला तीव्रता आणावी. खऱ्या अर्थानं हे जे एस टी कर्मचारी आहेत हे जास्तीत जास्त लोकांच्या सहवासामध्ये राहतात. आमचा वाहक आहे, रोज आम्ही आमच्या एस टीमधून सत्तर लाख अंदाजे प्रवाशांची वाहतूक करतो, म्हणजे सत्तर लाख प्रवाशांसमोर आमचा एस टी कर्मचारी रोजचा जोडला गेलेला आहे. त्याच्यामुळं सरकारनं जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आमचा हा कर्मचारी सरकारच्या विरोधात बोलायला सुरुवात करेल. आणि आता येणारी लोकसभा निवडणूक आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे या सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील. हे सर्व टाळायचं असेल तर अजूनही आम्ही शासनाला विनंती करतोय की आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी तुम्ही आमच्या मागण्या मान्य करून त्याचा रीतसर जी आर काढावा व आर्थिक मोबदला आमच्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांना मिळावा. निश्चितपणे जर तुम्ही पॉझिटिव्ह सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला न्याय दिलात आणि आमच्या ह्या आर्थिक मागण्या, प्रलंबित मागण्या जर मान्य केलात तर लोकसभेला तुम्हाला चांगलाच रिझल्ट बघायला मिळेल. अन्यथा जर तुम्ही आमच्या मा आम्हाला आमची दखल घेतली नाही तर मात्र निश्चितपणे याचा उलट परिणाम तुम्हाला सहन करावा लागेल, एवढं मात्र या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि उद्यापासून, आज जर आमची दखल नाही घेतली तर उद्यापासून आंदोलनाची तीव्रता प्रचंड वाढणार आहे आणि आम्ही राज्यभरामध्ये अजूनही तीव्रता वाढून कदाचित त्याचा वाहतुकीवर परिणाम होईल आणि आमच्या सामान्य जनता जी आहे, सामान्य प्रवासी आहे, त्या प्रवाशांना त्याचा त्रास, नाहक त्रास होईल. तर त्याची सगळी जबाबदारी असेल ती शासनावर असेल. आणि म्हणून हे जर प्रवाशांची प्र जर हेळसांड जर थांबवायची असेल आणि आमचं जर चक्काजाम आंदोलन जर थांबवायचं असेल तर आमच्या मागण्यांचा तुम्ही लवकरात लवकर विचार करावा अशी शासनाला आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती.